आत्मविश्वास ही बाजारातून विकत घेण्याची गोष्ट नाही. आत्मविश्वास कुठं मेडिकलमधून त्याची गोळी मिळत नाही. आत्मविश्वासाचं एखादं इंजेक्शन भेटत नाही. आत्मविश्वास हा स्वतःच मिळवावा लागतो. तो आत्मविश्वास कसा मिळवावा, आत्मविश्वासपूर्वक भाषण कसं करावं, आत्मविश्वास असेल तर निर्भीडपणे लोकांच्या समोर तुम्हाला बोलता येतं आणि तुमच्यामध्ये जर आत्मविश्वास नसेल तर लगेच कळायला लागतं की याच्यामध्ये आत्मविश्वास नाही. तो आत्मविश्वास कसा वाढवावा या संदर्भातली माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तत्पूर्वी छोटीशी माहिती. आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला लोणावळ्यात होतं आणि महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीडमध्ये होतं. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लोणावळा, महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड आणि महिन्याचे मधले जे आठवडे आहेत त्याला कधी पंढरपूर होतं, कधी वर्ध्याला होतं, कधी नाशिकला होतं, कधी कोल्हापूरला होतं. असं वेगवेगळ्या तुमच्या जिल्ह्यात आम्ही घेऊ शकतो. तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुमचं नाव, मोबाईल नंबर कमेंटमध्ये टाका, आम्ही तुमच्याही जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण घेऊ शकतो. विषय आहे आत्मविश्वास वाढवावा कसा. ज्या आत्मविश्वासावर तुमचं जिंकणं अवलंबून आहे, ज्या आत्मविश्वासावर तुमचं व्यक्तित्व अवलंबून आहे, तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी दिसावं असं वाटत असेल तर तुमच्यामध्ये ओतंबून वाहिलेला आत्मविश्वास असला पाहिजे. आणि हा आत्मविश्वास वाढवण्याच्या कुठल्या पद्धती आहेत याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. हे बघा, बोलतानाचा आत्मविश्वास वाढवायचा असेल ना, परिसंवाद, वादविवाद स्पर्धा, भाषणाच्या स्पर्धा यामध्ये तुम्ही मुद्दाम भाग घेतला पाहिजे. आणि जर तुम्हाला स्पर्धेत भाग घेण्या इतपत तुमचं आता वय राहिलं नसेल, आता वय जास्त झालं, आता काय परिसंवाद करणार, आता काय वादविवाद करणार, आता काय भाषण कलेच्या स्पर्धेमध्ये भाग घेणार, तर त्यासाठी ज्यांचं वय जास्त झालं अशा लोकांनी भाषण कला प्रशिक्षणात जाऊन सराव केला तरी चालतो. म्हणजे स्पर्धेला भाग घ्यायची काही गरज लागणार नाही. आणि आत्मविश्वास हा बोलून बोलून वाढतो. म्हणजे आत्मविश्वासाचं कुठं इंजेक्शन भेटत नाही, कुठं गोळी भेटत नाही, कुठं बाजारात विकत भेटत नाही, तो काही किलोवर भेटत नाही आत्मविश्वास. आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुमचा परिसंवाद असला पाहिजे, ग्रुप डिस्कशन असलं पाहिजे, चार चौघामध्ये तुम्ही बोललं पाहिजे, ग्रुपनं तुम्ही चर्चा केली पाहिजे, डोळ्यात डोळे घालून सगळ्यांच्या समोरच्या व्यक्तींच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही चर्चा केली पाहिजे, तुमचं मत मांडलं पाहिजे, तुम्ही व्यक्त झालं पाहिजे, तुम्ही हातात माईक घेऊन अनेक लोकांच्या समोर बोलण्याचा ट्राय केला पाहिजे. ठीक आहे, एकदा नाही जमणार, दोनदा नाही जमणार, तिसऱ्यांदा चौथ्यांदा हळूहळू ते जमायला लागेल. सरावातून आत्मविश्वास परिपक्व होतो, आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास वाढवण्यासाठी चांगल्या वक्त्यांची भाषण ऐकले पाहिजे. तुम्ही जेवढं ऐकाल ना तेवढा तुमचा आत्मविश्वास अधिक प्रबळ होईल. आणि मी सांगितल्याप्रमाणे आत्मविश्वास ही प्रेरणा आणि कृतीचे अधिष्ठान आहे. मग हे अधिष्ठानच आपलं जर कच्चं असेल तर कृती होणार नाही, प्रेरणा मिळणार नाही. म्हणजे प्रेरणा आणि कृती हे तुमच्या आत्मविश्वासावर अवलंबून असतं. तुमच्या भाषणाचं 5 मिनिटाचं सादरीकरण किती आत्मविश्वासपूर्वक झालं याचं निरीक्षण करणारे हजारो श्रोते आहेत, हजारो श्रोते आहेत. आणि हजारो श्रोत्यांच्या समोर जर तुम्हाला आत्मविश्वासपूर्वक बोलायचं असेल तर चांगल्या लोकांच्या भाषणाचे व्हिडिओ ऐका. आता चांगला श्रोता हा उत्तम वक्ता असतो आणि म्हणून ऐकून ऐकून तुमचा IQ वाढतो आणि मग तुम्ही बोलण्याची इच्छा प्रकट करता. ऐकल्याच्या नंतर तुमची बोलण्याची इच्छा होईल, हा मी पण बोलू शकतो, मला पण त्याच्यासारखं बोलायचंय, एक बाह्य प्रेरणा मिळेल तुम्हाला आणि अंतप्रेरणा सुद्धा तुमची काम करायला लागेल की मला त्याच्यासारखं बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. इच्छा निर्माण होईल. एकदा इच्छा निर्माण झाली की मग बोलण्याचा सराव होईल. बोलण्याचा सराव झाला की परिणामी आत्मविश्वास तुमचा वाढेल. म्हणून ऐकणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, आत्मविश्वास प्रत्येक गोष्टीमध्ये कामाला येतो, भाषणच नाही. तुमचं जे कुठलं काम असेल ना ते काम करण्यासाठी तुमच्यामध्ये पाहिजे तो प्रबळ आत्मविश्वास. आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही ऐकलं पाहिजे, चांगल्यांची भाषणं ऐकले पाहिजे, motivational speech ऐकले पाहिजे. म्हणूनच तर आपल्या यूट्यूब चॅनलला मी भाषण कलेच्या माध्यमातून आणि भाषण कला शिकणाऱ्यांसाठी फुल प्रेरणा देण्याचं काम करतो आहे. चला, तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्हाला वाचावं लागेल, वेचावं लागेल, साठवावं लागेल, वेळेवर आठवावं लागेल आणि मग तुमचं भाषण वठवावं लागेल. मित्रांनो, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी सातत्यानं देत आलो. एक पुस्तक दाखवतो तुम्हाला, असंच राहू द्या. हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे. हे वक्तृत्वाची साधना, सगळ्या प्रकारचे भाषणं यामध्ये तयार आहेत. सगळ्या प्रकारचे वाढदिवस, लग्न, वाढदिवस, अंत्यविधी, दशक्रियाविधी, शॉपचं उद्घाटन, सगळे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, सगळ्या प्रकारचे भाषणं याच्यात तयार आहेत. पुस्तक खूप छान आहे. आणि रिटायरमेंट नंतर सेवानिवृत्तीचं भाषण, विवाहातल्या शुभेच्छा, ग्रामपंचायत उद्घाटन, पुण्यस्मरण, सगळे भाषणं याच्यामध्ये तयार. सगळ्या महापुरुषांच्या पुण्यतिथ्या, जन्मतारखा सुद्धा यामध्ये दिलेल्या आहेत. खूप मोठं पुस्तक आहे. सगळं काही याच्यात, चार ओळी, दृष्टांत, उदाहरणं, हे सगळं या पुस्तकामध्ये. घरपोच पुस्तक मागवायचं असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधून घरपोच पुस्तक मागवा, अथवा आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात होतं, शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यात होतं आणि मधल्या कुठल्या तरी आठवड्यात तुमच्याही जिल्ह्यात आम्ही घेऊ शकतो. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमची टीम ट्रेन करण्यासाठी, तुमच्या टीमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तुमच्या टीमला बोलकं करण्यासाठी, तुमच्या टीमचं स्पीच सुधारवण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि निर्भीडपणे भाषण करायला शिका. धन्यवाद.